धुळे सुरत महामार्गावर कंटेनर पलटी. महामार्गावरील वारंवार होणाऱ्या अपघातांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर कंटेनर पलटी झाल्याने चालक जखमी होऊन वाहतुकीस अडचण निर्माण झाली आहे. सकाळी 10 वाजेच्या सुमारास धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील गंगापूर गावाच्या शिवारात वळणावर हैदराबादहून सुरत येथे जाणारा कंटेनर क्रमांक KA 63/6395 वरील चालक भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जात असताना मध्य रस्त्यावर पलटी झाला. कंटेनरवरील चालक वासुदेव धोली, राहणार भिलवाडा, राजस्थान, हा कॅबिनमध्ये अडकल्याने त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून जखमी अवस्थेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तसेच कंटेनर हा मध्य रस्त्यावर पलटी झाल्याने महामार्गावर दुतर्फा वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. यासाठी महामार्ग पोलिसांनी आता लक्ष देणे गरजेचे आहे. या महामार्गावर चौपदरीकरणाचे काम, रस्त्यावरचे काम ठिकठिकाणी अपूर्ण अवस्थेत असल्याने दररोज अपघाताला खुले निमंत्रण मिळत आहे. तरी पण महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत, तर या महामार्गाचा वाली कोण असा प्रश्न जनतेला पडलाय. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.